आणि ही मूर्ती जर आपण बघितली तर स्वयंभू मूर्ती आहे. स्वयंभू मूर्ती म्हणजे काय की ही घडवलेली नाही आहे. ही विठ्ठल जसं पंढरपूरची स्वयंभू मूर्ती आहे तशी ही स्वयंभू मूर्ती आहे. आणि भृगु ऋषींनी जी विष्णूच्या छातीवर लाथ मारली होती, ज्याला वत्सलांछन असं म्हणतात, फुटप्रिंट्स, पद्मचिन्ह, ते विठ्ठलाच्या छातीवर आहे. आणि अत्यंत असं 12व्या शतकातली ही मूर्ती आहे.
पुण्यामध्ये एका मंदिराला पुण्याचं पंढरपूर म्हणून मान मिळालाय. आज आपण त्या मंदिराची भेट घेणार आहोत आणि त्या मंदिरामागचा इतिहासही जाणून घेणार आहोत. नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट पुण्याची या सिरीजमध्ये मी वर्षा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंदिरांचं शहर म्हणजे pune. या पुण्यामध्ये एका मंदिराला पुण्याचं पंढरपूर म्हणून मान मिळालाय. आज आपण त्या मंदिराची भेट घेणार आहोत आणि त्या मंदिरामागचा इतिहासही जाणून घेणार आहोत. पुण्याच्या नाना पेठेमध्ये हे मंदिर आहे आणि या मंदिराचं नाव आहे nivdunga vithoba mandir. या मंदिराला आणि या देवाला बोली भाषेमध्ये nivdungya vithoba असंही ओळखलं जातं.
आज आपण ही जी पाठीमागे मूर्ती बघत आहात विठ्ठलाची, ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. आणि याच्या पाठीमागचा एक खूप मोठा असा एक इतिहास आहे. आज ह्याला nivdunga vithoba हे नाव याच्यासाठी पडलं की इथे पूर्वी सगळी निवडुंगाची झाडं होती आणि त्या निवडुंगाच्या झाडामध्ये ही मूर्ती सापडली, म्हणून या विठ्ठलाचं नाव nivdunga vithoba असं ठेवलं आहे. पूर्वी जसे आजी आजोबा वगैरे जसे वारीला जायचे पंढरपूरला, तर जसं वयोमानाप्रमाणे जसं त्यांना जाता येणं शक्य होईना, म्हणून मग त्यांना पंढरपूरप्रमाणे विठ्ठलांनी दृष्टांत दिला की बाबा मी अमुक ठिकाणी आहे तर मला इथून तुम्ही बाहेर काढा म्हणून. आणि म्हणून मग या निवडुंगाच्या झाडातून त्याला बाहेर काढलं आणि त्याची प्रतिष्ठापना केली आणि म्हणून मग या विठ्ठलाचं नाव पडलं nivdunga vithoba mandir. आणि ही मूर्ती जर आपण बघितली तर स्वयंभू मूर्ती आहे. स्वयंभू मूर्ती म्हणजे काय की ही घडवलेली नाही आहे. ही विठ्ठल जसं पंढरपूरची स्वयंभू मूर्ती आहे तशी ही स्वयंभू मूर्ती आहे. या मूर्तीच्या मस्तकी शिवपिंड आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ, हातामध्ये जानवं आहे, कमलपुष्प आहे, शंख आहे. आणि भृगु ऋषींनी जी विष्णूच्या छातीवर लाथ मारली होती, ज्याला वत्सलांछन असं म्हणतात, फुटप्रिंट्स, पद्मचिन्ह, ते विठ्ठलाच्या छातीवर आहे. आणि अत्यंत असं 12व्या शतकातली ही मूर्ती आहे. त्याच्यानंतर दुसरं एक इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हापासून पालखी सोहळा सुरू झाला, म्हणजे तुकाराम महाराजांचे जे वंशज होते त्यांनी हा पालखी सोहळा सुरू केला, आणि जेव्हापासून पालखी सोहळा सुरू झाला तेव्हा आळंदी आणि देहू या दोन्हीवरनं ते पादुका घेऊन पुण्यामध्ये यायचे आणि पंढरपूरला जाताना पुण्यामध्ये विसावा करण्याचं स्थान म्हणून हे विठ्ठलाचं मंदिर होतं आणि इथे विसावा घेऊन मग ते पुढे पंढरपूरसाठी प्रयाण करायचे. जसं जसं वारकरी समाज वाढत गेला तसं तसं मग मोठा समाज झाला म्हणून मग जागा अपुरी पडायला लागली, म्हणून मग तुकाराम महाराजांची पालखी इथं व्हायला लागली आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुढच्या पालखी vithoba मंदिरामध्ये पुढे जायला लागली. जेव्हा जेव्हा इथं आपण बघतो की सोहळे होतात त्याच्यामध्ये आज आपण बघितलं तर या मंदिरामध्ये पहाटे काकडा आरती होते, हरिपाठ होतो, कीर्तन, भजन, प्रवचन वगैरे सगळं असतं. अधिक मास साजरा केला जातो. त्याच्यानंतर आपले दैनंदिन कार्यक्रमाचे पूजा अभिषेक असतातच. त्याचप्रमाणे रामजन्म असतो, पाडवा असतो, हनुमान जयंती, दत्त जयंती, कृष्णाष्टमी हे असे सगळे विविध आपले जे सण आहेत हे सगळे सण साजरे केले जातात. खास करून पालखी सोहळा जेव्हा आपल्या इथे असतो तर हजारो लाखो भाविक इथे दर्शनाला अविरत दिवस रात्र येत असतात. त्यावेळी विश्वस्तांच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने त्या वारकरी लोकांना नुसतं वारकरीच नव्हे तर सेवा करणारे जेवढे सगळे पोलीस कॉन्स्टेबल असतील किंवा कॉर्पोरेशनची लोकं असतील किंवा डॉक्टर्स असतील, या संपूर्ण लोकांना इथं त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते.
1929 साली हे मंदिर सार्वजनिक झालं आणि 7 लोकांचे विश्वस्त मंडळ याचे काम पाहू लागले. त्यानंतर जयपूरवरून इतर देवी देवतांच्या मूर्त्या मागवण्यात आल्या आणि या मंदिरामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठापना देखील झाली. निवडुंगा विठोबावरचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, त्याची गोष्ट, त्याचा इतिहास कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असे आणखी एपिसोड्स पाहण्यासाठी loksatta live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.